चला तर फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत मॅजिक पराठा. मॅजिक पराठा बनवण्यासाठी मी आधी पीठ मळून घेतलेले आहे. तर आपल्याला या पिठाची अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. हा मॅजिक पराठा एवढा इझी आणि एवढा खायला एवढा टेस्टी बनतो की खूपच करायला एवढा सोपी की खूपच. तर हा नाश्ता तुम्ही मुलांना सकाळी सकाळी डब्यावर पण देऊ शकता. मुलांना काय तर लहानपासून मोठ्यांना पण खूप आवडेल असा हा मॅजिक पराठा आहे. ते पण एकदम कमी आणि सोप्या पद्धतीने, कमी साहित्यात सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत.
तर मॅजिक पराठा बनवण्यासाठी मी आधी गोल चपाती लाटून घेतलेली आहे आणि आपण एक अर्धा असा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक पण घेऊ शकता, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मॅगीमध्ये जो मॅजिक मसाला असते ना तो आपण इथे वापरूया. थोडंसं मीठ चवीपुरतं, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालून घेऊया आपण.
तर आपण इथं कांदा, लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर आणि मॅजिक मसाला इथं आपण या पोळीवर असं लाटलेल्या चपातीवर हे सर्व असं पसरून देऊ. आपण हे सर्व असं मिक्स करून हे सर्व पोळीवर असं पसरून देऊ. कांदा, कोथिंबीर, मॅजिक मसाला, लाल तिखट आणि मीठ हे सगळं या पोळीवर असं पसरून यावर थोडंसं असं तेल टाकून घेऊ. तर यावर असं थोडं थोडं तेल टाकून घेऊ असं आणि तेल टाकून आता आपण हे मिश्रण असं एक करून सगळीकडे पसरून देऊ पूर्ण पोळीवर. आता एका साईडला चाकून कट लावून आपण या पराठ्याला असं एका साईडनं कट लावून हे याची घडी अशी उलटी मारायची, अशी उलटी मारायची आणि डबल असं पुन्हा एका बाजूने अशी तिरपी घालायची आणि असं करता करता अशी एक साईड त्रिकोणी अशी साईडनं घडी घालून घ्यायची आणि हे हाताने असे चिपकून, हाताने याच्या कड्या अशा चिपकून हे आता आपल्याला लाटून घ्यायचे.
आता या घडीवर थोडंसं कोरडं पीठ टाकून हे हलक्या हाताने लाटून घ्यायचे. तर यावर थोडंसं असं कोरडं पीठ टाकून नाहीतर पिठामध्ये बुडवून हा मॅजिक पराठा असा हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तुम्ही याला त्रिकोणी पण आकार देऊ शकता आणि गोल पण आकार देऊ शकता. तर मी इथे याला त्रिकोणीच आकार देणार आहे. तर हा पराठा असा हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तर बघा, मी इथे याला त्रिकोणी आकार दिलेला आहे, असा लाटून घेतलेला आहे. आता तव्यावर तेल टाकून आता आपण हा पराठा असा शेकून घेऊ. तर वरून पण थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि असा हा पराठा मीडियम आचेवर एकदम भाजून घ्यायचा आहे तेल टाकून.
याले म्हटलं.
तर आता आपला हा पराठा खालच्या बाजूला झालेला आहे. तर असा खालून तेल टाकून शेकून घ्यायचा आणि वरून पण असं तेल टाकून भाजून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, आता आपला असा लच्छेदार पराठा तयार झालेला आहे. तर खायला खूप टेस्टी आणि बनवायला खूप इझी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता पराठा किती असा लच्छेदार झालेला आहे.